Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
ग्रामपंचायत कोसुर्डे, भाकुर्डे व जामले इथं संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान अंतर्गत बचत गट रांगोळी स्पर्धा बक्षीस वितरण समारंभ ठेवण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे जिल्हा परिषद सदस्य जयश्री पवार, आमदार नितीन पवार, डॉक्टर निलेश पाटील, गट विकास अधिकारी वंदना सोनवणे, सहाय्यक गट विकास अधिकारी संजय महाले, विस्तार अधिकारी युवराज सोनवणे, विस्तार अधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामसेवक सुजाता बागुल, सरपंच बागुल यांनी पाहुण्यांचे शब्दसुमनांनी स्वागत केले. या कार्यक्रमाला महिलांची उपस्थिती अग्रेसर होती. तसेच बक्षिसामध्ये प्रत्येक बचत गटाला प्रमाणपत्र व ट्रॉफी देण्यात आली. या कार्यक्रमात दरम्यान प्रत्येक महिलेला ग्रामपंचायत मार्फत एक आंब्याचं रोपटं, एक कापडी पिशवी देऊन वृक्षसंवर्धन काळाची गरज, प्लास्टिकचा वापर टाळा असा संदेश देण्यात आला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.